राज्यात गुन्हेगारीसह हिट अँड रनच्या केसेस देखील वाढत आहे. अशातच जळगावमधून अशीच एक अपघाताची बातमी समोर आली आहे. एका भरधाव कारने दुचाकी आणि पायी चालणाऱ्या महिलेला धडक दिली. या अपघातामध्ये 5 जण जखमी झाले आहेत. जळगाव तालुक्यातील वावडदे ते जळके रस्त्यादरम्यान हा अपघात घडला आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं.